नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. भाजपच्या गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड. फडणवीस तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार. ठाण्यात भाजप कार्यकर्त्यांचा जल्लोष. भारतीय जनता पार्टीच्या गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड झाली असून उद्या देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदाची तिसऱ्यांदा शपथ घेणार आहे. त्याचनिमित्त ठाण्यात आज भाजप कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केलाय. एकमेकांना लाडू भरवत, डीजेच्या तालावर डान्स करत, जोरदार घोषणाबाजी करत कार्यकर्त्यांनी आपला आनंद व्यक्त केलाय. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. उद्या आझाद मैदान येथे शपथविधी सोहळा पार पडणार आहे. त्याकरता ठाण्यातील 5000पेक्षा जास्त कार्यकर्ते आझाद मैदानावर दाखल होणार असल्याचं भाजपचे ठाणे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी सांगितलंय.
भाऊ आगे बढ़ो! भारतीय जनता पार्टीचा. एकच भाऊ, एकच भाऊ, एकच भाऊ. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांचा आनंदाचा दिवस आहे. आज महाराष्ट्र विधिमंडळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विधिमंडळाच्या गटनेतेपदी माननीय देवेंद्रजी फडणवीस यांची आज नियुक्ती झाली आहे आणि उद्या ते आझाद मैदानावर मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. आणि मी देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र हा पूर्वी पण प्रगतीपथावर होता आणि यापुढे पण प्रगतीपथावर राहणार आहे. आणि देवेंद्र फडणवीस हे उद्या मुख्यमंत्र्यांची शपथ घेणार आहेत आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण या ठिकाणी आहे. 132 भारतीय जनता पार्टीचे आमदार आणि अधिक 5 अपक्ष, 137 आमदारांनी त्या ठिकाणी विधिमंडळाच्या गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांना पाठिंबा दिलेला आहे. आणि महायुतीचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे पुढील 5 वर्ष महाराष्ट्रामध्ये डेव्हलपमेंट असतील, स्वयंरोजगार असेल, शेतकऱ्यांना हमीभाव असेल, मुख्यमंत्री लाडली बहीण योजना जी महाराष्ट्रामध्ये यशस्वी झाली, त्यामध्ये जे काही वाढीव तरतूद करायची असेल, हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार आणि त्यांचं पूर्ण मंत्रिमंडळ त्या ठिकाणी 5 वर्ष महाराष्ट्राच्या जनतेला जे काही अपेक्षित आहे ते सर्व जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्याचं काम महायुतीचे मंत्री आणि आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे करणार आहेत.
ईव्हीएम हटाव, लोकशाही बचाव असा नारा देत विधिमंडळ गटनेते डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना सामान्य नागरिकांची सुमारे 10,000 पोस्टकार्ड पाठवले आहेत. गेल्या काही निवडणुकींचा धांडोळा घेतल्यास ईव्हीएमबाबत जनतेच्या मनात संशयाचं वातावरण निर्माण झालं आहे. त्यातच प्रत्यक्ष मतदान आणि ईव्हीएममधील मतदान यामध्ये तफावत असल्याचीही काही प्रकरणं उघडकीस आली आहे. ही बाब गंभीर असून निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर संशय निर्माण करणारे आहेत, असा आरोप करून डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार जिल्हाध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, महिला अध्यक्षा सुजाता घाग, महिला कार्याध्यक्ष सुरेखा पाटील यांच्या नेतृत्वाखाली ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे स्वाक्षरी अभियान राबवण्यात आलं आहे. या ठिकाणी कोरे पोस्टकार्ड ठेवून ईव्हीएम घोटाळ्याबाबत जनजागृती करण्यात आली. तसेच नागरिकांना आवाहन करून राष्ट्रपतींना पत्र पाठवण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. सामान्य भारतीय नागरिकांच्या मनात ईव्हीएमबाबत संशय अधिकाधिक गडद होत असल्यानं भावी काळात लोक मतदानापासून दूर जाण्याची शक्यता असल्याने ईव्हीएमवर बंदी आणून जगभरात ज्या पद्धतीनं मतपत्रिकेवर मतदान घेतलं जात आहे, त्याच पद्धतीनं भारतात मतपत्रिकेचा वापर करावा, अशा आशयाचा मजकूर या पोस्टकार्डवर लिहिण्यात आला होता. ही सर्व पोस्टकार्ड मुख्य डाक कार्यालयातील पत्रपेटीमध्ये डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनीच टाकले आहेत.
लोकशाहीमध्ये, या प्रक्रियेमध्ये, मतदानाच्या प्रक्रियेमध्ये 0.0.1 जरी असेल तरी तुम्हाला मतदानाची प्रक्रिया बदलावी लागेल, कारण का जगातली लोकशाही टिकवण्यासाठी त्या प्रक्रिया पारदर्शक असणं ही गरज आहे. आता ह्या प्रक्रियेबद्दलच लोकांच्या मनात शंका आहेत, आमच्या तर आहेत, लोक पण बोलायला लागले. ट्रान्सपरन्सी ठेवा ना. तुम्ही म्हणता ना की मतदान बरोबर झालंय, तर वरती सह्या केलेल्या चिठ्ठ्या आहेत ना, त्या मोजा.
ठीक आहे, माझा बूम पण
लगेच टोटल लागेल. पण निवडणूक आयोग तोंड उघडलं पाहिजे. 13% वटे मतं वाढली कशी? 13% म्हणजे एकंदर मतदानाच्या एक चतुर्थांश, 1/4 मतं एका तासात वाढतात. म्हणजे 8-9 तासामध्ये 3/4 आणि एका तासामध्ये 1/4. 13% मतदानात वाढ होते, हे कशी शक्य आहे?
मला पाय एवढा जवळ झाला का विचारू नको.
तुम्ही जे 17C form दिले आणि मतांची बेरीज जुळतच नाही आहे, मग 17C form दिवसभर कशाला त्या एजंटला बसवून ठेवता?
गुप्ताजी इधर मत लो.
प्रक्रियेमधलं काहीच जुळत नसेल तर त्याचं तरी उत्तर द्या ना बाहेर येऊन. निवडणूक आयोगाने बाहेर यावं, उत्तर द्यावं. हे कॉम्प्युटर आहे, 1 + 1 2, 2 + 2 4, 2 3 + 3 6, 3 + 3 7 नाही होत. अपेक्षा काय आहे की मी बटन दाबलं, चिठ्ठी गेली, एक मत पडलं, बटन दाबलं, चिठ्ठी गेली, 2 मत पडलं, पण 3 मतं दाबल्यानंतर 7 मतं पडली, असं जर येणार असेल तर कुठेतरी काहीतरी घोटाळा आहे ना.
पोस्टलमध्ये तुम्ही पुढे दाखवतात, मात्र EVM मध्ये मागं काय एकंदरीत काय?
पोस्टल हे सच्चे असतात, EVM हे सगळं मॅनेज झालेलं आहे दिसतं ना. सगळीकडे पोस्टलमध्ये MBA आघाडीवर आहे. मग ते काय वेडे लोक आहेत का पोस्टल मधनं बॅलेट टाकणारे?
राष्ट्रपती ना.
असं आहे. दुसरी गोष्ट आहे की तुमचं कोणाचंच लक्ष गेलं नाही.
यार इसको पकड़ के रखो ना आप.
मार्केटमध्ये.
केअर टेकिंग चीफ मिनिस्टर असं भारतात कधी इतिहासात ऐकलंय काय? म्हणजे मला आश्चर्य वाटतं, प्रेसचंही मला आश्चर्य वाटतं की हा संविधानिक मुद्दा आहे. असेंब्ली डिझॉल्व्ह झाली 26 तारखेला, तुम्हाला हाताळता येत नाही. The power goes into the hands of the governor. राष्ट्रपती राजवट लागू होते. मग महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट का लागू झाली नाही? म्हणजे तुम्ही संविधानाला पायदळीच तुडवायचं ठरवलं. भारताच्या इतिहासामध्ये अनेक वेळा अनेक सरकारं बरखास्त झाली, अनेक सरकारांच्या इलेक्शन मुदतीनंतर झाल्या, पण आजपर्यंत कुठेही केअर टेकिंग चीफ मिनिस्टर नावाचा शब्द आलेला नाही. त्याचं उत्तर आम्हाला हवंय आणि ते पण राष्ट्रपती कार्यालयाकडनं आणि गव्हर्नर कार्यालयाकडनं हवंय.
कुणाल.
क्रूर चेष्टा आहे.
मग मात्र गेल्या काही दिवसापासून काळजी हो काळजी हो असं लोकांपर्यंत पोहोचलं गेलंय.
त्यांना काळजी वाहू नावाचा चीफ मिनिस्टरच नसतो. असेंब्लीच डिझॉल्व्ह झाली आहे. 26 तारखेला त्यांची मुदत संपली.
आगे.
1 तारखेला अभिभाषण झालं होतं, माझा त्याच्यावरही विश्वास नाही आहे. 26 तारखेला तुमची मुदत संपल्यानंतर 26ला 12 वाजता राष्ट्रपती राजवट लागू करायला पाहिजे होती. आज किती दिवस झाले? ही काय चूक मुख्यमंत्र्यांची नाही आहे, ही चूक राष्ट्रपती आणि गव्हर्नरची आहे. तुम्ही महाराष्ट्रातल्या लोकांना मूर्ख बनवतात. कायदा नावाची काही गोष्ट आहे की नाही? आणि तुम्ही कुठल्याही कायदे तज्ञाला विचारा की हे मी चुकीचं बोलतोय का?
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
Lions International District 3231A2 यांच्या मार्गदर्शनाखाली District Coordinator GST Lion Deepak Burani यांच्या माध्यमातून जागतिक अपंग दिनाचं औचित्य साधत ठाण्यातील दिव्यांग बांधवांना कालनिर्णय दिनदर्शिकेचं वितरण करण्यात आलंय. दिव्यांग बांधवांना एक व्यवसाय उपलब्ध व्हावा तसेच कालनिर्णय दिनदर्शिकेची विक्री करून आपला उदरनिर्वाह करावा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून या दिनदर्शिकेचं वितरण करण्यात आलंय.
100पेक्षा जास्त दिव्यांग बांधवांना तब्बल 5500 दिनदर्शिकेचं वितरण करण्यात आलंय. मंगळवारी ठाण्यातील विश्वजित हॉल या ठिकाणी हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडलाय. यावेळी दिव्यांग बांधवांच्या चेहऱ्यावर उत्साह पाहायला मिळाला. लायन्सच्या वतीनं नेहमी सामाजिक उपक्रम राबवले जातात. यंदा लायन्स दीपक भुरानी यांच्या वतीनं हा उपक्रम राबवण्यात आला असून सर्व लायन्स क्लबने दीपक भुरानी यांचं कौतुक केलंय. यावेळी District Governor Lion Manish Ladge, Second Vice District Governor Lion Rajendra Shah, माजी District Governor Lion KJ Paul, Project Coordinator Lion Doctor Jyoti Awhad, President Lions Club Thane Kopri Lion Sonal Kadrekar तसेच सर्व लायन्स क्लबचे प्रतिनिधी, पदाधिकारी तर लायन्स क्लबचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाला विशेष सहकार्य हेकी खुशाल चॅरिटेबल ट्रस्टचे लाभलंय. तर यावेळी दिव्यांग बांधवांनी या लायन्स क्लबचे तसेच आयोजक दीपक भुरानी यांचे विशेष आभार मानले आहेत.
दरवर्षी लायन्स क्लब ऑफ ठाणे कोपरी हा कार्यक्रम करतो, जिकडे ब्लाइंड लोकांना काल निर्णय हा कॅलेंडर वाटलं जातो. ते लोक ते विकून त्याच्यावर जे पैसे त्यांना मिळतात, त्याच्याने ते आपलं थोडंसं इन्कम जनरेट करतात. यावर्षी जवळजवळ किती, 10, 110 ब्लाइंड लोक आलेत आणि ठाण्यातले आणि बाकी जवळचे जेवढे परिसरचे जेवढे क्लब्स आहेत, सगळ्यांनी मिळून त्याच्यात हातभार घातलाय.
110.
बरेच लोक, बरेच क्लब जॉईन झालेत. आज बरेच आमचे लायन मेंबर्स पण इकडे आलेत आणि 110 म्हणजे टोटल 5500 असे काल निर्णय कॅलेंडर हे डिस्ट्रीब्यूट झालेत. आणि मी आमचे GST coordinator Deepak बुराणीजी त्यांना खूप खूप अभिनंदन देतो. सगळे क्लब प्रेसिडेंट जे आहेत इकडे, सगळे क्लब्स आहेत, त्यांना पण अभिनंदन देतो. माझ्याबरोबर आमचे सेकंड व्हाईस डिस्ट्रिक्ट गव्हर्नर राजेंद्र शहाजी आहेत आणि सगळे सिनियर लायन्स आहेत इकडे त्यांना. आणि there are बरेच इंडिव्हिज्युअल कॉन्ट्रीब्युटर्स आहेत ज्यांनी थोडंसं डोनेशन दिलेत आणि हेकी कुशल चॅरिटेबल ट्रस्ट यांचा खूप मोठा हातभार याच्यात झालेला आहे. तर सगळ्यांना मी खूप खूप अभिनंदन देऊन त्यांचं I congratulate all of you. Thank you.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.